सांगलीत लिंगायत एकता प्रतिष्ठानतर्फे जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज शुक्रवारी सकाळी सांगली शहरात बसवज्योत व मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महिला व पुरुष मिळून दोन हजार पाचशे गाड्या सहभागी झाल्या होत्या व समाजातून चांगला प्रतिसाद दिसून आला. रॅलीमध्ये परमपूज्य श्री एकशे आठ चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी म्हैसाळकर उपस्थित होते. परमपूज्य श्री श ब्र एकशे आठ चक्रवर्ती शिवयोगी शिवाचार्य स्वामींचे आशीर्वचनाचे नियोजन करण्यात आले. तसेच सायंकाळी पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला संपूर्ण लिंगायत समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी JP NEWS MARATHIशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना.
हर हर महादेव. वीरभद्र मंदिर गावभाग यांच्या वतीने बसवेश्वर जयंतीच्या विविध कार्यक्रम आठ, नऊ, दहा, अकरा चालू केलेला आहे. आज सकाळी बसव रॅली काढलेली आहे व दुपारी बारा वाजता जन्मकाळ केलेला आहे. आता ही बसवेश्वर महाराजा पालखीची मिरवणूक आहे व उद्या दीक्षा कार्यक्रम आहे. तसेच संध्याकाळी महाप्रसाद आहे. असा रोजचा रोज महाप्रसाद केला जातो आहे आणि सगळा लिंगायत बांधव समाज या ठिकाणी गोळा झालेला आहे. बंधू भगिनी समान आहेत आणि सर्वांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा. बसवेश्वर जयंतीच्या आमच्या वीरभद्र मंदिरातर्फे शुभेच्छा.